सामाजिक क्षेत्रातील काही जण जानेवारीमध्ये राजकारणात येतील असा दावा करत रोहित पाटलांनी जरांगे पाटलांकडे रोख दाखवलेला आहे. तर आम्हाला राजकारणात येण्याची गरज नाही असं प्रत्युत्तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेलं आहे.
आजचं महाराष्ट्राची परिस्थिती बघता एक असे काही लोक जे आज सामाजिक क्षेत्रामध्ये काही लोकांसाठी लढत आहेत, ते कदाचित जानेवारीमध्ये राजकारणामध्ये येतील का काय असं सुद्धा आम्हाला वाटतंय. आणि तेव्हा काय होईल ते त्यावेळेसच आपल्याला बघावं लागेल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीकडे बघत असताना आज जे काही चित्र दिसतंय, जे कोणी लढत आहेत ते दु-, सब-, जानेवारीमध्ये ते काय भूमिका घेतात ह्याच्याकडे सुद्धा आपल्या सर्वांना बघावं लागेल.
आता काय असतं या राजकारणी लोकांचं, काहीतरी डाव टाकायचा प्रयत्न असतो, काहीतरी खोटं बोलायचा, भ्रम निर्माण करायचा, गैरसमज निर्माण करायचा, हे राजकारणी लोकांचं अं, डावच असतो. परंतु आम्ही सामान्य मराठ्यांचे लोक आता एकत्र झालेले आहेत, त्यामुळं आम्ही यांनी किती गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी आमच्यात गैरसमज कधीच पसरू शकत नाही, कधीच. त्यांनी कितीही डाव टाकू द्या, आम्ही सगळे षडयंत्र यांचे मोडूनच काढणार.